संदर्भात आम्ही काही पत्रव्यवहार केले आणि काही आमच्या हातामध्ये पुरावे आलेले आहेत. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आज. निबंधक वर्ग 2 ठाणे शहर रजिस्ट्रार यांना पत्र दिलं होतं की Navi mumbaiमध्ये कांची किंवा सदनिकांची नोंदणी करू नये असं त्यांचं लिखित पत्र रजिस्ट्रारला दिलं होतं. त्या पत्रावरती मध्ये रजिस्टर क्रमांक ऑफिस 10 या ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी 102 दस्त नोंदणी चुकीच्या पद्धतीने रजिस्टर झालेली आहे. अनधिकृत पद्धतीने जे दस्त नोंदणी झालेले आहे 102, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे. भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक 10 या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे आणि Navi mumbaiमधील अनधिकृत जी बांधकामं आहेत त्या बांधकामाची दस्त नोंदणी केलेली आहे, ती रद्द करावी. त्या अहवालामध्ये आम्ही तर जास्त बोललो होतो, पण त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जे दाखवलेलं आहे ते 102 त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे, 102 नोंदणी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की सदर विषय हा 102 दस्त नोंदणी पूर्ण केली असून अत्यंत गंभीर स्वरूपाचे शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल असे कृत्य आहे, असं त्यांच्याच अहवालात आहे. शासकीय अहवाल आहे, माझा अहवाल नाही. त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे, हो ह्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने केले आहे, त्याच्यावरती कारवाई करा. की दस्त नोंदणी रद्द करा आणि जे अधिकारी आहेत त्याला निलंबित झालं पाहिजे, त्याला जे जे पाठीशी घालतात त्यांना निलंबित केले पाहिजे. त्यावेळेस जे अधिकारी त्या ऑफिसमध्ये होते त्या सर्वांना निलंबित करावं अशी माझी मागणी आहे. ते आम्ही मागं हटलो नव्हतो, त्याच्यामध्ये सुनावणी लागली होती, हेरिंग लागली होती आणि हेरिंगमध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांचं वर्चस्व असल्यामुळे निकाल लावून दिला. पण आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, त्याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यानंतर हे दस्त नोंदणी रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आता आम्ही कुणाचं ऐकणार नाही, वेळ पडली तर आम्ही पक्ष सोडून देऊ, पण दबाव ऐकणार नाही आता कुणाचा.